आपल्याला भांडे घासायचे आहेत, तर चला भांडे घासूया. तर जल चला झालेले आहेत फायनली भांडे घासून. हे बघा, भांडे घासून ठेवलं, तिथं ओल्लं झाले. एप्रिल घातलेलं नाही आहे आज मी, आणि कट्ट्याजवळचं पाणी आलं आणि सगळं ओल्लं झालं. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पाणी बसून प्यायचं, तर ॲक्च्युली खरंच पाणी बसूनच प्यायचं. खूप ओलं झालं आता हे, पण पर्याय नाही आहे. तरी गॅस क्लीन करायचा राहिलेला आहे. भाजी बनवायला घेऊया आता. एक टमाटर आणि हा आपल्याला फ्लावर करायचा आहे भाजी. पोळी बनवायची का भाकरी ती बघू, तरी कापून घेते. दिवाबत्ती पण करायची राहिलेली आहे.
एकच मिनिट, हा टमाटर धुवून घ्यायचा आहे. त्यात मीठ टाकून घ्यायचं आपल्याला, फ्लॉवर ज्याच्यात भिजायला घालायचं आहे. तर एकतर खडी मीठ वापरायचं, नाहीतर त्या टमाटरचं असं काढून टाकून द्यायचं. एकतर खडी मीठ वापरायचं, नाहीतर मग तुम्ही जे भाजीला वापरता ते मीठ त्या पाण्यामध्ये भिजायला ठेवायचं. कुठले पण भाज्या मिठाच्या पाण्यामध्ये नाहीतर मेडिक्लोरमध्ये धुवायच्या. मी दोन्ही हे करते. हे बघा, मेडिक्लोर पण असतं माझं, मी कधी मेडिक्लोर कधी मीठ असं दोन्ही वापरते. तर चला, चिरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. असं सगळं असं सगळे बुडं काढून घ्यायचे आणि व्यवस्थित फोडून आधी बघून ठेवायचा आणि नंतर फक्त अशी त्याची साल काढायची आणि कुठं आळी आहे का बघायची, कारण मी ही बघूनच आणलेलं आहे. त्यामुळे सपाटापट बघून मग टाकू शकता तुम्ही. आणि आणताना शक्यतो चांगला बघूनच आणायचा, तरच त्याचा उपयोग आहे. हे बघा, पूर्ण पूर्ण असं ओपन कराय केला तरच त्याचा उपयोग आहे, नाहीतर आळी जायची आपल्या पोटामध्ये. मी पूर्ण ओपन करूनच बघते. आणि हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण ओपन करायचा तो.
याची जास्त पातळ नाही भाजी बनवायची, एकदम नॉर्मलीच एक चमचा चमचा ग्रेव्ही येईल अशी ग्रेव्ही बनवायची. आणि टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट आणि काळा मसाला, बस एवढंच वापरायचं. जास्त काही मसाले घालायचे नाही. जास्ती मसाले घातले घातलेल्या भाज्या एवढ्या टेस्टी बी लागत नाहीत. आणि जास्ती मसाला वापरू नये, जास्ती कूट जास्ती मसाला वापरू नये, चांगला पण नसतो. तर हे बघा, असा ओपन करून पूर्ण बघितला गेला पाहिजे तो. आणि हा फ्लावर मी धुवून ठेवलेला आहे म्हणून मी ताटात ठेवला आहे, ते पण सांगते तुम्हाला. हा फ्लावर मी मेडिक्लोरच्या पाण्यामध्ये धुवून बाहेर रात्रभर सुकवून मग फ्रीजला ठेवला आहे, कारण मी भाज्या बिना धुता फ्रीजला कुठल्याही ठेवत नाही. बटाटा, टमाटर याच्यापासून सगळं धुवून रात्रभर बाहेर सुकायला ठेवलेलं असतं आणि मग मी ते अशा टोपल्यांमध्ये भरून ठेवते. आणि तरी पण मी हे डबल धुते मिठाच्या पाण्याने किंवा मेडिक्लोरने. का आपण जेवढं स्वच्छ करून स्वच्छ ठेवून तेवढं चांगलं असतं त्यामुळे. तर हे बघा, झालं आता दोन तीनच राहिलं. पटकन दिवाबत्ती करून घेऊन मग भाजी घालते, कारण आज दिवाबत्तीला खूप लेट झाले. मी साडेसहालाच करत असते बरं का, सातसुद्धा नाही, कधी कधी होतं सात वाजतात, पण असं शक्यतो करत नाही. पण आज झाले आता व्हिडिओ बनवण्याच्या नादात लेट. आणि हिरवी आळी किडा लगेच दिसतो, असं काही नाही की तो दिसत नाही. हे बघा, तर चला हे पाण्यात भिजायला घालून ठेवलेलं आहे. इथं पाण्यात असं मिठाच्या पाण्यात भिजायला घालून ठेवायचं. आणि पूजा वगैरे होस तर जरा भिजते ते, मग आपण करून घेऊया. मी कचरा डस्टबिनला टाकून येते, एकच मिनिट. देवाबत्ती पण करून घेते, मग भेटू पुढे. तर फ्रेंड्स, ही घंटी आहे ना आपल्या पूर्ण घरामध्ये वाजली पाहिजे. पूर्ण दिवाबत्ती करण्याच्या आधी सगळीकडे वाजवायची आणि मग दिवाबत्तीला बसायचं. मी रोज असंच करते. तर हे बघा, अशी फिरवायची सगळ्या घरामध्ये अशी.
ही अशी धूप लावायची फ्रेंड्स. हे बघा, दूर होतो आणि म्हणजे आपल्या घरात चिलटं वगैरे जे काय असेल ते पण जातं आणि ही धूप चांगली पण आहे. बघा ह्याच्यात अशी लावून ठेवायची. तर जरा वेळ किचनमध्येच ठेवते. किचनमधून झाले की आपण हॉलमध्ये घेऊन जाऊया. तर चला मी तुम्हाला भाजी टाकते. भाजी टाकूया आपण आता. पण चिमणी चालू केल्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही आहे. तर चला भाजी टाकूया. पहिली चिमणी ऑन करून घेऊ. इथं आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकलेली आहे. कालचं तेल आहे ज्याच्यामध्ये पापड भजे तळले होते ते. तर ह्याच्यामध्ये तेल गरम झालं, त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली, हळद घातली, टमाटर टाकलं. तर आपण ते टमाटर चांगलं फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर टाकायची. तिन्ही मिक्स मी पेस्ट बनवून ठेवलेली आहे, ती टाकून घेतली. ती पण छान फ्राय करून घेतली. आता आपण टाकूया लाल मिरची. तर टाकले धना पावडर आणि ही लाल मिरची. हे थोडंसं मीठ, हे सिंदा मीठ आहे. तर आता छान फ्राय झालेलं आहे ते टमाटर वगैरे. आणि आता आपण फ्लावर स्वच्छ असं चोळून घेऊया आणि टाकून देऊया. झालेली आहे आपले. हे बघा, ते आता आपण मस्त छान परतून घ्यायचं आणि परतून झालं की त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि कूट टाकायचं आणि मंद आचेवर शिजू द्यायचं. ते झालं मग. बघा तुम्हाला इकडे दिसेल असेल, स्टँड हलते माझं. मस्त अशी झालेली आहे, झालेली आहे म्हणजे शिजायची आहे ती आणखीन. तर चला आपण झाकून ठेवूया, भेटू पुढे. तर बघा त्याच्यात आपण पाणी टाकले आणि आता ठेवूया. आता ह्या हा राईस घेतलाय, राईस टाकायचा. दोन तीन पाण्याने धुवायचं आहे. बघा असं पांढरं पांढरं पाणी निघतं, ह्याला पावडर लावलेली असते ना त्यामुळे. माझं टकलं दिसत आहे साईडने. काय झाले माझे, हे बघा इथे इथले केस आणि इकडे इथले केस असंच उडले. <laughs> काही काही कळलं नाही मला ते का उडले. किती पाण्याने धुतले मी आत्तापर्यंत, हे तिसरं पाणी आहे. तरी पण तिसऱ्या पाण्याला सुद्धा बघा तुम्ही असं असं पांढरं पाणी आहे.
आणि तुम्ही म्हणत असाल की राईस पातेल्यामध्ये आणि एवढाच का, तर हो आम्ही राईस थोडाच खातो पण लागतो. आणि पातेल्यामध्ये का घालायचा तुम्हाला त्याचं रिझन सांगते. हे बघा, चार पाण्याने धुतले आता मी, आता झालं.
हा बोला की. हा. सहा आकड्याचं. त्यांच्या आधार कार्डचे नंबर लास्ट चार आकडे सांगा. सहा आकडे.
फास्ट करूया आपण. ह्याला उकळी आली, ह्याला उकळी आली की बारीक करून ठेवून द्यायचे आणि आपण हॉलमध्ये जाऊन टी व्ही बघत बसायचं. तर मी तुम्हाला राईस पातेल्यामध्ये टाकण्याचं रिझन सांगते, कारण राईस पातेल्यामध्ये टाकायचा आणि का टाकायचा तर तो शरीरासाठी चांगला असतो, कुकरचा शरीरासाठी चांगला नाही आहे. तर पहिलं बघा, आता आता पहिलं पाणी उकळलं की असा फेस येतो, मी ते पाणी ओतून काढते, परत दुसरं पाणी टाकते त्याच्यामध्ये, परत फेस येतो, मी परत ते पाणी ओतून काढते आणि त्याच्यामध्ये नंतर थोडंसं पाणी टाकून मी मंद आचेवर तो शिजू देते. अशा पद्धतीने जर तुम्ही राईस केला आणि खाल्ला तर तो हानिकारक नाही आहे, शरीरासाठी चांगला आहे आणि पचायलाही व्यवस्थित आहे. कुकरचा राईस हा चिकट होतो आणि तो पचायला चांगला नसतो, कारण कुकरमधलं आपण वरचं पाणी काढू शकत नाही. तसं इथं वरचं फेस पाणी काढू शकतो, म्हणजेच थोडी पॉलिश वगैरे स्टार्च जास्ती असेल तो निघून जातो आणि आपल्या शरीराला चांगला राहतो. तर यासाठी मी पातेल्यामध्ये मागील दोन वर्षापासून पातेल्यामध्येच भात करते मी. कुकरला शक्यतो मी खिचडीच फक्त करते, लावत नाही. दोन वर्षापासून नाही, त्याच्या आधीपासून मी ते कुकरला मला राईस लावायची सवयच नाही आहे, फक्त डाळ मी कुकरला शिजवते, तेही का लेट होतं आणि वेळ लागतो त्याला म्हणून. तर आता मी तुम्हाला शंभर टक्के दाखवणार आहे की मी त्याचं दोन वेळा पाणी काढते.
तर तुम्ही पण अशाच पद्धतीनं राईस बनवा, खा आणि चांगलं राहा. तर आता सगळीकडे असा धूर धूर झालेला आहे त्या धूपमुळे. आणि माझ्याकडे काल झेंडूच्या फुलांचं मी हार बनवले होते, ती हार घातलेले होते, त्यामुळे जास्ती चिकटं झालेली आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला पाणी काढताना. हे बघा कसा फेस आलेला आहे, दिसलं? आता हे पाणी ओतून काढूया आपण. असं पूर्ण पाणी ओतून काढायचं आणि दुसरं पाणी ठेवून द्यायचं. हे बघा आता हे पाणी ओतायचं आपण त्यात. चिमणी बंद केली कारण तुम्हाला आवाज येणार नाही म्हणून चिमणी बंद केली. आता बोलण्याचा आवाज नाही येते मग नंतर चिमणी बंद चालू असली की. हे बघा आहे का फेस आलाय, तो पण आता ओतून काढते.
उकळी आली की फेसवरती येतो. हे बघा, आहे का आता? नाही आहे. आता एवढं ह्याच्यामध्ये ते शिजते, शिजू द्यायचं. तर आत्ता बघायची आहे आपल्याला कलर्स याच्यावरती सिरियल आहे भोलेनाथची, तर ती सिरियल बघायची आपल्याला. त्यामुळे आता इथंच हे ब्लॉगला थांबवते. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.